पहिला आपण पोषण ट्रॅकर आहे ना, त्याच्यावरती क्लिक करूया. क्लिक केल्यावरती तुम्हाला तर माहिती आहे, बेनिफिशरीचा पेज ओपन होतो. आता हा पेज ओपन झाल्यावरती लाभार्थीवरती क्लिक करायचं आहे. तर क्लिक केल्यावरती आपल्यासमोर आता इथे आपला लाभार्थीचा पेज ओपन झाला आहे. आता मला जर माझा लाभार्थी आहे त्याचा मला मोबाईल नंबरसुद्धा चेंज करायचा आहे आणि नावसुद्धा चेंज करायचं आहे. ठीक आहे. तर मग आता मी हे जे बच्चू आहे शून्य ते सहा महिने महिन्याचं त्याला सिलेक्ट करते. आता तिथे मला क्लिक करणार आहे मी. क्लिक केल्यावरती माझ्यासमोर तिचं हा पेज ओपन होतो आहे. तिचं नाव वगैरे आलं आहे. आता मला ह्याच्यामध्ये तिचं नाव चेंज करायचं आहे आणि मोबाईल नंबर चेंज करायचा आहे. आता आता इथे बघा, इथे काय आहे, सिंगल आहे. मला सिंगल ए न टाकता तिथे डबल ए टाकायचं आहे. A double A R A D H Y A, मला असं नाव पाहिजे आहे. तर मग मी आता ते नाव कसं चेंज करायचं ते बघूया. तर इकडे जे हे जे दिसतंय ना, त्याच्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. याच्यावरती क्लिक केल्यावरती आपल्यासमोर हा पेज ओपन होणार आहे. आता हा पेज ओपन झाल्यावरती तर मला आपल्याला तिचा मोबाईल नंबर चेंज करायचा आहे. तर तुम्हाला हे जे पेन दिसतंय, पेन्सिलसारखं दिसतंय, त्याच्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यावरती हे बघा, इथे तुम्हाला मोबाईल नंबर आलेला दिसत आहे. आता इकडे तुम्हाला जो मोबाईल नंबर चेंज करायचा आहे ना, तो टाकायचा आहे. मोबाईल नंबर टाकून घेते. आता इकडे काय आलं आहे आपल्याला सबमिटचं ऑप्शन. ठीक आहे, इथे तुम्हाला दिसत असेल. आता इथे सबमिट करायचं आहे. मला मोबाईल नंबर चेंज नाही करायचा म्हणून मी सबमिट ऑप्शन हे क्लिक नाही करणार आहे. पण तुम्हाला जर मोबाईल नंबर चेंज करायचा आहे, दुसरा कोणता तरी मोबाईल नंबर त्याच्यामध्ये सबमिट करायचा आहे, जसा वडिलांचा पहिला नंबर होता पण आता तुम्हाला आईचा नंबर टाकायचा आहे किंवा आईचा नंबर आहे, तुम्हाला पॅरेंटचा नंबर टाकायचा आहे, तर तुम्ही इक अशा प्रकारे मोबाईल नंबर चेंज करू शकता. ठीक आहे. मुलांचं नाव कसं चेंज करतात ते बघूया, किंवा एक किंवा गरोदर स्तनदा माता यांचे तुम्ही नाव कसं चेंज करणार ते पाहूया. पेनवरती जाऊन क्लिक केलेला, त्याचप्रमाणे तुम्हाला इकडे जर दिसत असेल, हे बघा, इथे सुद्धा पेन दिसतोय त्या, ठीक आहे. आणि इथे काय लिहिलं आहे, नेम इन लोकल लँग्वेज, म्हणजे तुम्ही तुमच्या कोणत्याही भाषेमध्ये तुम्ही तिचं नाव लिहू शकता. तुम्हाला जर मराठीत तिचं नाव लिहायचं असेल तर मराठीत लिहा, तुम्हाला जर तिचं इंग्लिशमध्ये नाव लिहायचं असेल तर इंग्लिशमध्ये लिहा. तुमच्याकडे जर आधार कार्ड असेल आणि आधार कार्डप्रमाणे तुम्हाला जर नाव लिहायचं असेल तेही तुम्ही आधार कार्ड आधार कार्डमध्ये त्या लाभार्थ्याचं नाव इंग्लिशमध्ये असेल तर तुम्ही इंग्लिशमध्ये लिहू शकता, मराठीत असेल तर मराठीत लिहू शकता. ठीक आहे. आता मी इकडे जाणार आहे. आता मला इकडे क्लिक करायचं आहे. पहिला आपण मोबाईल नंबर चेंज करायला आपण इकडे क्लिक केलेलं, आता नाव चेंज करायला मी इथे क्लिक करणार आहे. चला, इथे क्लिक केल्यावरती हे बघा, तुम्हाला दिसत असेल नेम इन लोकल लँग्वेज. आता इकडे तुम्ही तिचं नाव टाकायचं आहे तुमच्या भाषेमध्ये. तुम्हाला इंग्लिशमध्ये टाकायचं तर इंग्लिशमध्ये टाका, मराठीत टाकायचं असेल तर मराठीत टाका. आणि पण आधार कार्डप्रमाणेच तिचं नाव असलं पाहिजे. जर बच्चूकडे आधार कार्ड नसेल तर मग तुम्ही तुमच्या लँग्वेजप्रमाणे नाव टाकू शकता, जे तुम्हाला सोयीस्कर असेल तसं. आता मला नाव चेंज करायचं आहे. इथे मी डबल ए केलं आहे. पहिला माझा फक्त एक एकच ए होता, आता इथे मी दोन ए करून घेतले आहेत. झाल्याच्यानंतर आपल्याला हे जे सबमिट आहे ना, तो आपल्याला जे पाहिजे ते नाव टाकून झाल्याच्यानंतर सबमिटवरती आपण क्लिक करायचं आहे. सबमिटवरती क्लिक केल्याच्यानंतर तुमच्यासमोर असा पेज ओपन होईल, बेनिफिशरी डिटेल्स अपडेट सक्सेसफुली तुम्हाला दिसत असेल. हे बघा, बेनिफिशरी डिटेल्स अपडेट सक्सेसफुली. आता हे झाल्याच्यानंतर आपण झाले ह्याच्यावरती क्लिक करायचं आहे. तर आता मी ह्याच्यावरती क्लिक करते. क्लिक केल्यावरती माझं नाव चेंज झालेलं आहे. आता हे पाहण्यासाठी मला पुन्हा बेनिफिशरीमध्ये जावं लागेल. आता बघा, इथे तिचं नाव आहे, इथे तिचं पहिल्याचं नाव आहे Aaradhya, A R A D H Y A. ठीक आहे मैत्रिणींनो, आता म आता आपण बेनिफिशरीमध्ये जाऊया, तिचं नाव चेंज झालं का बघूया. हे बघा, तिचं नाव आहे double A R A D H Y A, Aaradhya. अशाच प्रकारे तुम्ही नाव चेंज करू शकता लाभार्थ्यांचे. तर आहे की नाही खूप सोपे, दोन मिनटात तुम्ही मोबाईल नंबर आणि नाव चेंज करू शकता आपल्या लाभार्थ्यांचे. प्रकारे जर तुम्हाला समजा तुमच्याकडे माहेर एखाद्या गरोदर किंवा स्तनदा मातेचं माहेरचं आधार कार्ड असेल आणि तिने आता अपडेट करून घेतलं असेल आणि सासरकडचं नाव टाकलं असेल तरी तुम्ही अशाच प्रकारे तिचा मोबाईल नंबर आणि तिचा आधार कार्ड, आधार कार्डवरील नाव टाकू शकता तुमच्या बेनिफिशरीमध्ये. मी आशा करते मैत्रिणींनो, मी दाखवलेला व्हिडिओ हा तुम्हाला समजला असेल जर तर तुम्ही नक्कीच पुढे हा माझा व्हिडिओ शेअर करू शकता आपल्या मैत्रिणींना. आणि माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर्स आणि कमेंट्स करायला विसरू नका. मी हा व्हिडिओ कमेंट्स बघूनच बनवलेला आहे. धन्यवाद.